नमस्कार, मी अबू दिलीप शिवाजी बंदपट्टे. माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. मी CCTV footage, घरात CCTV फुटेजमध्ये असताना, मी कशात काय नसताना खोटे गुन्हा दाखल करून मी आज निवेदन दिलेलं आहे CP साहेबांना, जे चौकशी करून थोडक्यात त्यांना 420 गुन्हा दाखल व्हावा, हे विनंती.
जो सामाजिक क्षेत्रामध्ये, हॉटेल व्यवसायामध्ये आणि इंडस्ट्रीज एरियामध्ये टेक्स्टाईल टाईममध्ये काम करणारा आमचा अबू उर्फ दिलीप शिवाजी बंदपट्टे याच्यावर हा या गँगवरशी काही संबंध नसताना विनाकारण मनामध्ये राग आणि द्वेष ठेवून त्याचंही नाव विनाकारण गुंतवण्याचा या आरोपींकडून होत आहे. दिलीप उर्फ अबू शिवाजी बंदपट्टे हा या कारणाशी त्याचा काडीत काही संबंध नसताना पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी बाळगून आरोपी लोकांनी 324चा गुन्हा, 323, 504, 506, 143, 147, 149, 385 प्रमाणे गुन्हे रजिस्टर केलेला आहे. तर आम्ही आज स्वतः दिलीप उर्फ अबू शिवाजी अलकुंटे व मी वडार महाराष्ट्राचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मी स्वतः रवी शिंदे आज CP साहेबाला समक्ष भेटून त्यांना निवेदन दिलं की अबूवर खोटे गुन्हे दाखल झाल्यामुळं ते गुन्ह्याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी म्हणून आम्ही CP साहेबांना विनंती केलेली आहे. वारंवार विनंती करून सुद्धा जर पोलीस प्रशासनाने जर वडार समाजावर प्रत्येक वेळेस जर अन्याय करत असतील तर मी वडार महाराष्ट्र या संघटनेच्या माध्यमातून आमच्या या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विजयदादा चौगुले यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या भविष्य काळामध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांची वेळ घेऊन आणि चौगुले साहेबांना घेऊन शिष्टमंडळ घेऊन आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे बसणार आहोत आणि सर्व माहिती या सदर बाजार पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालणाऱ्या या PIचं आणि त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांचं गैरप्रकारामुळं, त्यांच्या मनमानी कारभारामुळं आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेब यांना आम्ही सविस्तर माहिती देणार आहे. आणि सराईत जेवढे आरोपी आहेत ते सर्व आरोपी MPD, तडीपार, अनेक चोरीचे गुन्हे, दरोडेखोर या अशा अनेक गुन्ह्याखाली त्यांचे अनेक त्यांच्यावर गुन्हे आहेत, तरी सुद्धा पोलीस प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हटलं, ज्या CP साहेबांनी आम्ही निवेदन दिल्यानंतर तात्कालीन 2 तासाच्या आत रिझल्ट दिलं. पहिल्यांदा परत एकदा या वडार समाजाच्या संघटनेच्या माध्यमातून मी CP साहेबांना लाख लाख धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा देतो. आपण असंच सोलापूर शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी आपण प्रयत्न करावा. आमची शुभेच्छा असतील आणि आपलं खूप खूप धन्यवाद.